सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका उद्यान व वृक्ष प्राधिकरण विभागाच्या माध्यमातून Nashik मनपामध्ये पुष्पोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिकेच्या उद्यान विभागानं आयोजित केलेल्या पुष्पोत्सवात Nashik कवींनी पाने, फुले तसेच झाडे या विषयांवर कविता देखील सादर केल्या. कवितांनी पुष्पोत्सव या ठिकाणी फुलवला होता. पुष्पोत्सव आणि काव्य मैफलांना Nashik रसिकांनी मोठ्या प्रमाणात भरभरून असा प्रतिसाद दिला. काव्य मैफिलींचे उद्घाटनास कवी बाळासाहेब मगर, मनपाचे जनसंपर्क अधिकारी योगेश कमोत, उद्यान अधिकारी नाना साळवे, सुभाष सबनीस, किरण सोनार, त्यासोबत नंदकिशोर ठोंबरे हे उपस्थित होते. यंदाच्या वर्षी पुष्पोत्सवास महापालिकेने कवींना आमंत्रित केल्याबद्दल त्यांचं कौतुक देखील केलं. कवी सुभाष सबनीस यांनी पांढरा चाफा, सोनचाफा, सुगंधांची खाण, गणपतीच्या पूजेसाठी जास्वंदाचा मान, जाई जुई चंपा चमेली यांच्या असतात वेली, सोबतीला त्यांच्या लिली सदाफुली हे फुलांचे गाव कविता सादर करत मैफिलांना प्रारंभ केला होता. तसेच कवी किरण सोनार यांनी अन मी म्हणतो मी झालो Nashik चा अशी कविता सादर केली आहे. Nashik विषयी कवितेतून प्रेम व्यक्त केले. यावेळी कवी नंदकिशोर ठोंबरे लिखित एक लोटा जलवाहू बेलाच्या झाडाला या कवितेचे संजय गीते यांनी संगीतबद्ध असं केलेलं गाणं या ठिकाणी लोकार्पण केलं. उद्घाटन कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कवी किरण सोनार यांनी केलं, तर काव्य मैफिलींचे सूत्रसंचलन विशाल टर्ले यांनी केले. यावेळी कवी गोरक्ष पालवे, सुरेश पवार, बाळासाहेब गिरी, शुभांगी पाटील, माणिक गोडसे, गणेश पवार यांसह अन्य कवी यांनी कविता सादर केल्या. Nashik महानगरपालिकेच्या वतीने आयोजित पुष्पोत्सव 2024 कार्यक्रमाचा समारोप हा रविवारी संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी सांगितल्यानुसार Nashik महानगरपालिकेच्या वतीने आयोजित पुष्पोत्सवास नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. गतवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी स्टॉलची संख्याही वाढलेली असून मोठ्या प्रमाणात विविध स्पर्धांमध्ये प्रवेशकांमध्ये देखील उत्स्फूर्तपणे नागरिकांनी व फुल उत्पादकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. तसेच या पुष्प प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट दिले त्याबद्दल देखील सर्वांचे त्यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी चित्रपट कलावंत किरण गायकवाड या कार्यक्रमासाठी त्यांनी आमंत्रित केलं होतं. त्यासोबत Nashik च्या पुष्पोत्सवामुळे झाडांची वेगळी माहिती मला मिळाली. तसेच या प्रदर्शनात विविध कलाकारांना एक चांगले व्यासपीठ निर्माण करून देऊन वारली पेंटिंगसारख्या कलेच्या प्रेमात मी पडलोय असं देखील यावेळी प्रमुख अतिथी असलेले चित्रपट कलावंत किरण गायकवाड यांनी म्हटलं. या कार्यक्रमात बोलताना चित्रपट कलावंत शिवानी बावकर यांनी देखील Nashik महानगरपालिकेच्या पुष्पोत्सवामुळे माझे व माझ्या फुलांसारख्या प्रेक्षकांची भेट घडवून आणण्याचं महत्त्वपूर्ण योगदान हे Nashik महानगरपालिकेने पुष्पोत्सवाच्या निमित्ताने केलंय असं देखील कलावंत शिवानी बावकर यांनी म्हटलंय. त्यासोबतच माझा परिचय हा Nashik सोबत जुना आहे. लहानपणीचे Nashik आणि आजचे Nashik यात फार मोठा बदल झाला. अलीकडचे Nashik हे मोठ्या प्रमाणावर विकसित झालंय. तसंच त्यात Nashik महानगरपालिकेचा मोठा वाटा या कार्यक्रमातून पुष्पोत्सवानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं.
या स्पर्धांमध्ये पारितोषिक ज्यांना मिळालं त्यामागे त्यांची मेहनत देखील मोठी होती. त्यावेळी पारितोषिक विजेत्यांचे यावेळी त्यांनी अभिनंदन देखील केलं. लाखात एक माझा फौजी, फौजीची बायको 10 लाखात एक असते या दोन डायलॉगनी सर्व उपस्थितांना मोहित करून टाकले होते. त्यासोबतच विजेत्या स्पर्धकांना आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते बक्षिसं देखील देण्यात आली. व्यासपीठावर उपायुक्त श्रीकांत पवार, उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान विभागातील सर्व निरीक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, प्रास्ताविक व आभार प्रदर्शन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केलं. 3 दिवसात पुष्पोत्सव 2024ला Nashik व पुष्पप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल उद्यान विभागाच्या वतीने विवेक भदाने यांनी नाशिककरांचे आभार मानले. पुढील वर्षी देखील मोठ्या उत्साहात हा पुष्पोत्सव 2025चे आयोजन केले जाईल असं देखील विवेक भदाने यांनी समारोपाच्या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटलंय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.